खरं म्हणजे आजच्या कवी संमेलनामध्ये आपल्याला काही सहभाग मिळेल हा काही असा मनामध्ये कोणता विचारही नव्हता. मात्र बरीच जवळची नावं पाहायला मिळाली. दहिफळे सरांचं नाव, तुळशीराम बोबडेजींचं नाव, दत्त सरांचं नाव, त्याच्यानंतर आमचे तरुण संपादक मित्र ज्ञानेश्वर बुधवत, त्यांना पुरस्कार होता तर त्याचा पुरस्कार घेताना त्यांनी एकट्यानं काय घ्यावं आणि त्यांना आपल्याला येऊन सांगावं नंतर आपल्या गावात जाऊन की सकाळी मला आंघोळ घातली, मला आधी हळद लावली, मग आंघोळ घातली आणि 10 वाजता मोंडावळी बांधली आणि 12 वाजता लग्न लावलं, असं नाही. कोणीतरी दोन मित्र सोबत पाहिजेत की त्यांचा आपला सत्कार पाहायला त्यांनी जाऊन गावात सांगितलं पाहिजे की इतका छान सत्कार झाला. म्हणून त्या मुलासाठी इथं यावं म्हणून बुलढाण्यापासून आम्ही इथपर्यंत 275 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही 12 वाजता निघलो आणि इथपर्यंत पोहोचलो. धावपळ करत आलो, नॉनस्टॉप आलो आम्ही. आणि मी काही 89 वर्षाचं वय हे काही सांगण्यासारखं वय समजत नाही, कारण मी अजून तरुण आहे, मी वय मानत नाही. त्यामुळं आणि इथं आल्यानंतर आता त्यांनी माझं नाव घेतलंच आहे आणि त्या सर्वांनी स्वागत केलं आणि नाव घेतलंच म्हटलं तर मग असं वाटायला लागलं की बनामे दर्द ऐसाने मसीहा हम नहीं लेंगे, बनामे दर्द ऐसाने मसीहा हम नहीं लेंगे, जिगर पे जख्म तो लेंगे मरहम नहीं लेंगे.
अरे क्या बात है.
बनामे दर्द ऐसाने मसीहा हम नहीं लेंगे, जिगर पे जख्म तो लेंगे मरहम नहीं लेंगे. और माना कि शेख साहब हम पीते नहीं लेकिन, माना कि शेख साहब हम पीते नहीं लेकिन, अध्यक्ष महोदय मध्ये बसा, सर्वांना दिसले पाहिजे तुम्ही बसा. सांधी कोपऱ्यात अध्यक्ष बसले तर मला स्वतःला बरं नाही वाटून राहिलं कि बनामे दर्द ऐसा नहीं मसीहा हम नहीं लेंगे, जिगर पे जख्म तो लेंगे मरहम नहीं लेंगे. और माना कि शेख साहब हम पीते नहीं लेकिन अगर आए हैं सरे महफिल तो हिस्सा कम नहीं लेंगे. अपघातानं का होईना पण या कवी संमेलनामध्ये कविता सादर करायची तर आता आमच्या कवीचं कसं असते, बाकीच्या सारे कवीच आहेत, कवींना माहीत असते की कवी संमेलन आलं तसं मग भूत जागं झालं, जणू औसाच्या राती माया अंगामध्ये आलं, असं कवीचं काम राहतंय. आणि म्हणून पण बऱ्याच वेळेस काय होते माहिती आहे का, कविता सोबत घेऊन मी कवी संमेलन गाठले. मला माहीत नव्हतं गुलाबराजा इथं आहे म्हणून. कविता सोबत घेऊन मी कवी संमेलन गाठले आणि ओळखीचा कवी दिसतात तिनं वेगळे दुकान थाटले.
त्याच्यामुळे मी गाऊन घेतलं होतं.
आणि म्हणून गुलाबराजाला पाहिल्याबरोबर आधी तर माझ्या पोटात पोट शिळ उठला की लेखाचा आलाच.
आणि हे झालं तर असं आमच्या कवी लोकांचं, म्हणजे आता आपण सारे कवीच आहोत, आपल्या कवी लोकांचं हे असं असतंय जे आलं ते. हो, तसं येता येता असं वाटलं किंवा कविता आता वेगळाच उन्माद, वेगळा उन्मेष, वेगळा उल्हास, प्रतिभा म्हणतो आपण, प्रतिभा, the spontaneous overflow of powerful feelings, इथून उसळी मारते भावना, उल्हास उसळी मारते इथून. आणि जेव्हा तो इथपर्यंत येतो, गळ्यातून येतो, डोळ्यात येतो, डोक्यात येतो आणि नंतर आपल्या लेखणीतून जेव्हा उतरतो तर that is spontaneous overflow of powerful feeling, that is definition of the Pratibha, the natural endowment endowed by the nature. तर अशी ही कविता. आणि या कवितांनी जेव्हा येड लावते कविता आपल्याला हे म्हणते येडाची बहीण आहे म्हणून, मान्यवर म्हणतात येडाची बहीण आहे, खरीच गोष्ट आहे ती. मला येड लावलं माझ्याच अर्धांगिनीनं. 50 वर्षापूर्वी लग्न लागलं तेव्हाच. मी जी कविता सादर करतोय माझ्या पत्नीवरची आहे. ही कविता 5-6 वर्षापूर्वी तयार झाली, 7-1 वर्षापूर्वी. मात्र तिच्यासाठी या कवितेच्या अगोदर जो शेर लिहिला गेला होता तो 1964ला लिहिला गेला होता. हो सर. मौसम की हंसी उन बाहों में, सपनों की सुहानी राहों में, मौसम की हंसी उन बाहों में, सपनों की सुहानी राहों में, हंस हंस के सितारों से पूछा क्या राज है उनके निगाहों में. आणि त्यातून कविता जन्माला आली. वय मी मानत नाही, मात्र वय आपलं काम करत आहे. पत्नीचीच भेट आता 2-4 महिन्यांत कधीतरी होते, कधी ती मुलींच्या मुलाकडं नाही तर मुलांच्या मुलाकडं. आणि जेव्हा भेट होते तेव्हा मनातलं काहीतरी सांगावंसं वाटतंय तिला, मग सांगावंसं वाटतंय मला, आणि मला सांगावंसं वाटतंय तिला, त्यावर कविता आली. त्या तरुच्या सावलीला, त्या तरुच्या सावलीला, चल सखे बोलू जरा, त्या तरुच्या सावलीला चल सखे बोलू जरा, तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची, दालने खोलू जरा, त्या तरुच्या सावलीला, चल सखे बोलू जरा. कालचा तो क्षण दिवाना भेटलो जेव्हा तुला, कालचा तो क्षण दिवाना भेटलो जेव्हा तुला, हात हाती घेतला अन राहिलो ना मी मला, राहिलो ना मी मला. क्षण असे गुंफून वाटा वादळी चालू जरा, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा, त्या तरुच्या सावलीला चल सखे बोलू जरा. नैन गारे बावरे अन त्यात ही जादूगिरी, नैन गारे बावरे अन त्यात ही जादूगिरी, धुंद सानिध्यात भासे पौर्णिमा कोजागिरी, पौर्णिमा कोजागिरी. चांदणे वेचीत फेरी भोवती घालू जरा, तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा, त्या तरुच्या सावलीला चल सखे बोलू जरा. ती नदीची धार आणि तो किनारी पार ग, ती नदीची धार आणि तो किनारी पार ग, पाखरांची रान बोली बोल का अंधार ग, बोल का अंधार ग, चांदव्या खाली स्मृतींच्या, चांदव्या खाली स्मृतींच्या अंगणी डोलू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा. त्या तरुच्या सावलीला चल सखे बोलू जरा. जीवनाचा घाट आणि ही लांबलेली वाट ग, जीवनाचा घाट आणि ही लांबलेली वाट ग, सोबती तुझी तरी मलमली पहाट ग, मलमली पहाट ग. चल सुखाला अंधुखाला, चल सुखाला अंधुखाला अंतरी तोलू जरा. तू न मी आपुल्या मनाची, तू न मी आपुल्या मनाची दालने खोलू जरा. त्या तरुच्या सावलीला चल सखे बोलू जरा, अग चल सखे बोलू जरा, अग चल सखे बोलू जरा.
वाह, क्या बात है.